नमस्कार. आज आपण कपाशीमध्ये दोन प्रकारचे फांद्या असतात ते आज समजून घेऊ. तर एक फांदी असते गडफांदी, जे सुरुवातीला येतात, आणि दुसरी असते फळफांदी, ज्याच्यात आपल्याला बोंडधारणा होतो, फळफांदीवर होतो. तर आपण आज गडफांदी कट करण्याच्या पद्धत शिकू, म्हणजे जेणेकरून कपाशीच्या फळफांद्याची वाढ चांगली होईल आणि उत्पादन चांगले राहील. तर आपण फळफांदी आणि गडफांदी कसे ओळखायचे ते पाहू. तर आपण फळफांदी काय असतो, फांदीवर पहिल्या पानावर पाती लागलेली असते ते फळफांदी असतो, आणि ज्या फांदीवर पहिल्या पानावर पाती नसते त्याला आपण गडफांदी म्हणतो. तर साधारणतः गडफांदी व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी कारणीभूत असतो. तर आपण याला अगर कट केलं तर फळफांद्यांची ग्रोथ आणि उत्पादन चांगलं दिलेलं असते आणि पूर्ण बोंडाचं वजन एकसारखं येतात. म्हणून आपण गडफांदी कट करून घेऊ. तर याला ओळखायचं कसं आता आपण शिकलो. पहिली फळफांदी ओळखली तर खालचे सगळे गडफांदी आपण कट करू शकतो. तर इथं खालून अगर बघितलं आपण तर पहिली फांदी आहे, पाती नाही आहे, हा गडफांदी आहे. तर याला आपण आणि कमीत कमी 1 इंच दुरीवर याला कट करायचं आहे. तर दुसरी फांदी आहे हा, याच्यात पण पहिल्या पानावर पाती नाही आहे, तर याला पण आपण कट करून घेऊ. तिसरं काय आहे, इथं आहे, याला पण पहिल्या पानावर पाती नाही आहे, तर याला पण आपण कट करून घेऊ. आणि याच्यानंतर काही आहे तर पाहू आपण. तर अजून एक फांदी दिसते ज्याच्यावर कोणतीही पाती लागलेली नाही. तर या झाडावर आपल्याला आतापर्यंत 4 गडफांदी कट केलेल्या आहेत. याच्यानंतर जे फांदी आहे ते पाहू. तर या फांदीवर पहिल्या पानावर पाती लागलेली आहे, म्हणजे हा फळफांदी आहे. म्हणजे या झाडात आपल्याला 4 गडफांदी नंतर फळफांदी लागलेली आहे. आपल्याला या प्रकारे फळफांदी ओळखून त्याच्या खालच्या जितकेही गडफांदी असतील त्याला कापून घ्यायचे आहे. कापताना एक लक्षात ठेवायचं आहे, पानं कापायची गरज नाही, फक्त फांदी कट केला तर पुरेसे आहे. आणि कापताना 1 इंच कमीत कमी खोडापासून दूर कापून ठेवायचं आहे आपल्याला. धन्यवाद.